या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय आज सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं किकलीकरांचं निमित्त भरनाथ यात्रा उत्सव भरनाथ केसरी बळी आणि दिव्याचा बेलगाड्यांचा जंगी सोळा आणि या सोहळ्याचा फायनलचा निकाल ऐका फायनल साठी एकूण आठ गाड्या खालून सुटल्या त्यामध्ये तीन गाड्या बाद झाल्या त्यामुळे त्या तीन गाड्याने अडिकाणी समसमान बक्षीस आणि ढाली साडी ठिकाणी चिट्ट्या टाकल्या जातील त्यातली पहिली गाड्या क्रमांक गाडी फिरंगाय प्रसन्न श्री संजीबा प्रसन्न चिरंजीव आरव अजित शेठ बाबर कारुंडे तामखडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी पाहली कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवड आणि कैलासवाशी संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहला आणि त्याच्याबरोबर अशोक शेठ दगडे प्रज्वल दगडे वैभव सेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्ष ते आजच्या या भैरवनाथ केसरी मैदानातील उत्तेजनाद क्रमांकाचे मानकरी दुसरी गाडी उत्तेजनात बक्षाचे मानकर ठरले तीन वर धावलेली गाडी श्रीकाळ भैर प्रसन्न आराध्या गणेश अनपट वाई बालमा ग्रुप बाकरवाडी याही गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी श्री श्रीकाळ भैरवनाथ प्रसन्न आराध्या गणेश अनपटवाई कुमारी अदिरा विष्णू यादव बलमा फॅन्स क्लब भाकरवाडी यांचा खंड्याबाई पळाला आणि त्याच्याबरोबर मोरिया एंटरप्राइझेस शिवराज गणेश शिंदे मुरू यांचा वीर पळाला खंडे आणि वीरची गाडी आजच्या या किकलीकरांच्या मैदानातील उत्तीर्णते क्रमांकाचे मानकरी श्रीभरात केसरी मैदानातील तिसरी गाडी या ठिकाणी बाद ठरली तास क्रमांक आठ व हो दौलेली गाडी श्री प्रसन्न राधे एंटरप्राईझर दीपक सेठ पाटील ही गाडीला उत्तेजनाचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पहाली खंडोप्रसन राधे एंटरप्राइझर दीपक सेठ पाटील चिरले ध्रुव काना सेठ पाटील गोट्या भाऊ तडसर यांचा या ठिकाणी मेहरबान पाहला आणि त्याच्याबरोबर यशवंत रामभाव जोशी अंबरनाथ मानेरे आणि मोहन दादा चव्हाण वाठेगाव यांचा बादल पाला बादल आणि मेहरबान अच्छा या किकलीकरांच्या मैदानातील तिसरे उत्तेनाथ क्रमांकाचे मानकरी भैरनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकर ठरला तास क्रमांक दोन व धावलेली गाडी आईकवेरा प्रशन अमोल सेट दिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली आई एकविरा प्रसन्न अमोल सेठ दिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडीकरांचा हिंद केसरी छोटा राजा पळाला आणि त्याच्याबरोबर राहुल सेट काळुंगे अजित शेठ मोहिते मादरमुठी आणि कुमारी अधिरा सागर मधने लेंगरेकरांचा शिकरा पळाला शिकरा आणि राजा आजच्या या केकलीकरांच्या भैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला ता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी निलेश अण्णा पाटील देगाव चिकणे कलेक्शन तेजस शेठ चिकणे सुमित अण्णा पाठणकर भोईंज या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली प्रियांकानंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानघर पारगाव आणि विजय कबुले शिरव यांचा सप्त इंद केसरी वादळ पाहला आणि त्याच्यासोबत पाहला माने मल्लार ग्रुप पंधरा पंचावन्न नाशिक धोंडलगाव यांचा मौजा मौजा आणि वादळ आजच्या या भैरवनाथ केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी भैरनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तीन नंबर प्राप्त केला आज क्रमांक सात व दौल गाडी श्री भैरन भपूषण अलघुडे चैतन्य चव्हाण बुलढाणा या गाडीचा तिसरा क्रमांक योगा योगा दोन्ही बैलांची एकच नाव मालक मात्र वेगवेगळी साज जोला आणि गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली भैरवनाथ प्रसन्न पप्पोसे अलगुडे चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्रा आणि त्याच्यासोबत पाहला अनुप सावंत परसखेल जम्मू काश्मीर यांचा देखील रुद्रा एका नावाची दोन बैल आज या ठिकाणी किकली मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक प्राप्त सहाव के केला आज क्रमांक सहा ओवरील गाडी नानासाहेब तरच तर हवेली या गाडीचा द्वितीय क्रमांक दिवस विश्रांती घेतली आणि विश्रांती नंतर पुन्हा एकदा धमाक्यात आगमन केलं असा आजच्या मैदानातल्या द्वितीय क्रमांकाचा जोड पाहला यज्ञेश नानासाहेब तरच केवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचणी यांचा या ठिकाणी सैतान आणि त्याच्याबरोबर आरोप अमित सारुंके देगाव संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव आणि सुनील साळुंके देगाव यांचा या ठिकाणी सरपंच पाहला सरपंच आणि सैतान ही ही एका राशीची दोन बैल आणि त्याच राशीचा ड्रायव्हर होता सोन्या ड्रायव्हर सोनगावचा ज्याने आजच्या मैदानामध्ये ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली आणि आजच्या या मैदानामधील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांक प्राप्त केला आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्ग्या संकेत वाहो माने वाखड मुळशी स्वर्ग्या शिवा हिंद केसरी आजगर गुप वाखड मुरुप या गाडीचा प्रथम आला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये घरचा साज भैरवनाथ केसरी केकलीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पठाण बाजी शहादुल ग्रुप